आता ही भरतीची जाहिरात आहे, बघू शकता तुम्ही. आयुक्त धर्मादाय आयुक्त Maharashtra राज्य मुंबई यांचे कार्यालय. ओके, सर्व ठीक आहेत. हां, पगार पण तुम्ही पाहू शकता. ओके, बाकी काही दिक्कत नाही आहे. प्रॉब्लेम इथे आहे, आकारण्यात येणारे शुल्क मागास वर्ग 900, खुला प्रवर्ग 1000 आणि त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे नॉन रिफंडेबल. ओके, आता मला सांगा, खरंच भरती जेव्हा सुरू होते, एखादी भरती करायची असेल, प्रक्रिया म्हणजे निवड प्रक्रियामध्ये बाकीचं काही दिलेलं नाही आहेत, कशा प्रकारची परीक्षा आहे वगैरे त्याची जास्त माहिती नाही आहेत, पण एवढं तर फिक्स आहे की डायरेक्टली इंटरव्ह्यू नाही आहेत, एक सिंगल परीक्षा आहे. ते काही असू दे, डायरेक्ट परीक्षा असेल, काहीही असेल, पण मला सांगा, एका व्यक्तीला परीक्षा द्यायला निवड करण्याच्या प्रक्रियेला एवढा खर्च येतो का? 1000 रुपये, एवढा 1000 रुपये खर्च येऊ शकतो का? म्हणजे मी जिथे पण भरती पाहतोय, सरकार अजूनही गप्प आहे. भरतीसाठी पैसे का घेतले जातात? 100 रुपये खूप झाले. एखादा जर का कॅन्डिडेट आहे, त्याच्या जर का परीक्षा घ्यायची असेल, मुलाखत घ्यायची असेल, 100 रुपये खर्च खूप झालेत. सरकार भरतीसाठी हे एवढे 1000 रुपये, 900 रुपये का घेतं? आजपर्यंत हे मला तरी कळालं नाही आहे. जर का कोणाला माहिती असेल तर त्यांनी कमेंटमध्ये करून सांगावेत. जर का तुम्हाला हे चुकीचं वाटत असेल तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगावे. हे निव्वळ चुकीचं आहे. हे बघा, निव्वळ चुकीचं आहे, दिसतंय तुम्हाला. चुकीची गोष्ट आहे का नाही ही? चुकीची गोष्ट.